उभी ठाकलेली आहे, राष्ट्रवादी विरोधात राष्ट्रवादी उभी ठाकलेली आहे. हे चित्र जे आहे Maharashtra तलं, ते चित्र काय आहे?
आकडेवारीवरून जर आपण पाहिलं तर प्रेक्षकांना लक्षात येईल की त्याचा अंदाजही आपल्याला मांडता येईल. Maharashtra मध्ये भाजप वर्सेस म्हणजे खूप एकमेकांच्या विरोधामध्ये, म्हणजे महायुतीचे तीन पक्ष, महाविकास आघाडीचे तीन पक्ष, पण खरी लढाई जर आपल्याला पाहायची असेल तर एकनाथ शिंदे वर्सेस उद्धव ठाकरे अशी पाहावी लागेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजित पवार गट वर्सेस शरद पवार गट असा पाहावा लागेल. आधी आपण पाहूया की एकनाथ शिंदे वर्सेस उद्धव ठाकरे 51 ते 52 जागांवर त्यांची लढत होते आहे, तर अजित पवार वर्सेस शरद पवार ही 37 जागांवर लढत होते. हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि जिथे ही लढत होते तिथलं व्होटिंग स्पिरिट सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत असताना या सगळ्याच मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मतदानाचा टक्का सुद्धा वाढलेला आहे. हा मतदानाचा टक्का कुणाला फायदेकारक ठरेल तर एक शरद पवारांना त्याचा फायदा होऊ शकेल असं म्हटलं जातं, कारण शरद पवारांची जादू लोकसभेत जशी चालली तशी ती विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा चालू शकेल असा अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे दोन्ही बाजूनं हे प्रयत्न करण्यात आले की मतदानाचा टक्का किती वाढावा. भाजप वर्सेस काँग्रेस असं 74 मतदारसंघामध्ये थेट लढत आहे आणि भाजप साधारणतः 150 जागांवर लढत असताना आणि काँग्रेसची त्यांची टक्कर ही विदर्भामध्ये सर्वात जास्त असताना आणि मराठवाड्यात असताना भाजप वर्सेस काँग्रेस आपल्याला 74 जागी लढताना पाहायला मिळते. भाजप वर्सेस शरद पवार अशी ही एक मोठी लढाई आहे आणि भाजपचा तसा लोकसभेपासून विधानसभेमध्ये खरा जर राजकीय शत्रू आपण पाहिला तर तो शरद पवारच दिसला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेवटच्या टप्प्याला केवळ शरद पवार वर्सेस नरेंद्र मोदी असं वातावरण पाहायला मिळालं, तरी शरद पवारांचा फायदा झाला आणि मोदींनी ज्या ठिकाणी सभा घेतल्या त्या ठिकाणी मोदी हे पराभूत झाले. भाजप वर्सेस उद्धव 33 ठिकाणी, भाजप वर्सेस MVA Bhakap 1, Ajit Pawar versus Sharad Pawar 37 ठिकाणी, अजित पवार वर्सेस काँग्रेस 60 ठिकाणी, अजित पवार वर्सेस उद्धव हे 5च ठिकाणी लढताना पाहायला मिळत आहेत. तर शिंदे वर्सेस उद्धव ठाकरे 51 ठिकाणी, तर शिंदे वर्सेस काँग्रेस 13 ठिकाणी आणि शिंदे वर्सेस शरद पवार 8 ठिकाणी.
ज्यावेळी Maharashtra.